नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Abhishek Bawne Vidarbha pattern Academy मध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, घेऊन आलेलो आहे तुमच्यासाठी जिल्हा न्यायालय भरतीसाठी उपयुक्त, जिल्हा परिषद भरतीसाठी उपयुक्त आणि जलसंपदा वगैरे सर्व इतर स्पर्धा परीक्षासाठी जेवढे काही महत्त्वाचे प्रश्न आहे, रिपीट झालेले आहे, पुन्हा पुन्हा विचारलेले प्रश्न, अतिसंभाव्य प्रश्नसंच आता मी तुमच्याकडून सोडवून घेणार आहे. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चला चलूया प्रश्नाकडे. तर लोणावळा हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? लोणावळा हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 पुणे या जिल्ह्यामध्ये आहे. पुणे या जिल्ह्यामध्ये आहे. दुसरा प्रश्न बघू शकता, अजिंक्य तारा हा किल्ला खालीलपैकी कोठे आहे? अजिंक्य तारा हा किल्ला खालीलपैकी कोठे आहे? याचे योग्य उत्तर क्रमांक आहे ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे सातारा जिल्ह्यामध्ये आहे. कुठे आहे? सातारा जिल्ह्यामध्ये. तिसरा प्रश्न बघू शकता, सापेक्षता सिद्धांत कोणी मांडला आहे? सापेक्षता सिद्धांत कोणी मांडला आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 आईन्स्टाईन यांनी मांडला आहे. चौथा प्रश्न बघू शकता, जायकवाडी हे धरण कोणत्या नदीवर बांधण्यात आले आहे? जायकवाडी हे धरण कोणत्या नदीवर बांधण्यात आले आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए गोदावरी नदीवर बांधण्यात आले आहे. पाचवा प्रश्न बघू शकता, कमवा व शिका ही योजना कोणी सुरू केली? कमवा व शिका ही योजना कोणी सुरू केली? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 कर्मवीर भाऊराव पाटील यांनी कमवा व शिका ही योजना सुरू केली. सहावा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वाधिक वनक्षेत्र असलेला जिल्हा कोणता? महाराष्ट्रातील सर्वाधिक वनक्षेत्र असलेला जिल्हा कोणता? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 गडचिरोली तो जिल्हा आहे. सातवा प्रश्न बघू शकता, ब्राह्मो समाज ही संस्था कोणी स्थापन केली? ब्राह्मो समाज ही संस्था कोणी स्थापन केली? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 राजा राममोहन रॉय यांनी ब्राह्मो समाज ही संस्था स्थापन केली आहे. आठवा प्रश्न बघू शकता, सिद्धटेक हे अष्टविनायक क्षेत्र असलेला जिल्हा कोणता आहे? सिद्धटेक हे अष्टविनायक क्षेत्र असलेला जिल्हा कोणता आहे? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 अहमदनगर तो जिल्हा आहे. नववा प्रश्न बघू शकता, हरिजन हे साप्ताहिक कोणी सुरू केले आहे? हरिजन हे साप्ताहिक कोणी सुरू केले आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 महात्मा गांधी यांनी सुरू केला आहे. दहावा प्रश्न बघू शकता, कोल्हापूर संस्थाचे अधिपती म्हणून कोणाचा नामोल्लेख कराल? कोल्हापूर संस्थानाचे अधिपती म्हणून कोणाचा नामोल्लेख कराल? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 राजर्षी शाहू महाराज यांना कोल्हापूर संस्थानाचे अधिपती म्हणून उल्लेख केला जाईल. 11वा प्रश्न बघू शकता, महात्मा फुले कृषी विद्यापीठ खालीलपैकी कोठे आहे? महात्मा फुले कृषी विद्यापीठ खालीलपैकी कोठे आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 राहुरी जिल्हा अहमदनगर या ठिकाणी महात्मा फुले कृषी विद्यापीठ आहे.
12वा, भारताने पहिली अणुचाचणी कोठे घेतली? भारताने पहिली अणुचाचणी कोठे घेतली? याचे योग्य उत्तर क्रमांक आहे ऑप्शन क्रमांक 4 पोखरण या ठिकाणी भारताने पहिली अणुचाचणी घेतली होती. 13वा प्रश्न बघू शकता, भारताच्या पश्चिमेस कोणता समुद्र आहे? भारताच्या पश्चिमेस कोणता समुद्र आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 अरबी समुद्र आहे. 14वा प्रश्न बघू शकता, एड्स या रोगास कारणीभूत असणारा घटक कोणता? एड्स या रोगास कारणीभूत असणारा घटक कोणता? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 विषाणू. 15वा प्रश्न बघू शकता, अफगाणिस्तान या देशाची राजधानी कोणती? अफगाणिस्तान या देशाची राजधानी कोणती? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 काबूल ही अफगाणिस्तान या देशाची राजधानी आहे. 16वा प्रश्न या ठिकाणी बघू शकता तुम्ही, सूर्याला सर्वात जवळ असणारा ग्रह कोणता आहे? सूर्याला सर्वात जवळ असणारा ग्रह कोणता आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 बुध हा ग्रह आहे. 17वा प्रश्न बघू शकता, झारिया ही दगडी कोळशाची प्रसिद्ध खाण कोणत्या राज्यात आहे? झारिया ही दगडी कोळशाची प्रसिद्ध खाण कोणत्या राज्यात आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 झारखंड या राज्यामध्ये आहे. 18वा प्रश्न या ठिकाणी बघू शकता, भारतातील सर्वोच्च शिखर कोणते आहे? भारतातील सर्वोच्च शिखर कोणते आहे? याचे योग्य उत्तर क्रमांक आहे ऑप्शन क्रमांक 4 K2 हे भारतातील सर्वोच्च शिखर आहे. 19वा प्रश्न बघू शकता, जपान या देशाचे चलन कोणते आहे? जपान या देशाचे चलन कोणते आहे? योग्य उत्तर क्रमांक आहे ऑप्शन क्रमांक 4 येन हे जपानचे चलन आहे. 20वा प्रश्न बघू शकता, पृथ्वीवरील मूळ रेखावृत्त कोणत्या शहराजवळून जात असतो? पृथ्वीवरील मूळ रेखावृत्त कोणत्या शहराजवळून जात असतो? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 ग्रीनिच या शहराजवळून मूळ रेखावृत्त पृथ्वीवरील जात असतो. 21वा प्रश्न बघू शकता, काझीरंगा राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? काझीरंगा राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 आसाम या राज्यामध्ये काझीरंगा राष्ट्रीय उद्यान एक शिंगी गेंड्यासाठी प्रसिद्ध असलेला काझीरंगा राष्ट्रीय उद्यान प्रसिद्ध आहे, तो आसाम या ठिकाणी आहे. 22वा प्रश्न बघू शकता, नाईलची देणगी म्हणून कोणत्या देशात संबोधले जाते? नाईलची देणगी म्हणून कोणत्या देशात संबोधले जाते? याचे योग्य उत्तर क्रमांक आहे ऑप्शन क्रमांक 3 इजिप्त या देशाला नाईलची देणगी म्हणून ओळखले जाते. 23वा प्रश्न तुमच्या समोर आहे, अरवली या प्राचीन पर्वतातील सर्वोच्च शिखर कोणते? अरवली या प्राचीन पर्वतातील सर्वोच्च शिखर कोणते? योग्य उत्तर क्रमांक आहे ऑप्शन क्रमांक 3 गुरु शिखर हे अरवली प्राचीन पर्वतातील सर्वात उंच शिखर आहे. 24वा प्रश्न बघू शकता, मानवी रक्ताचे खालीलपैकी एकूण किती प्रमुख गट पडतात? मानवी रक्ताचे खालीलपैकी एकूण किती प्रमुख गट पडत असतात? याचे योग्य उत्तर क्रमांक आहे ऑप्शन क्रमांक 3 हे याचं योग्य उत्तर आहे. असे मानवी रक्ताचे एकूण खालील 4 गट पडत असतात.
लास्ट अँड बेस्ट प्रश्न पहा, भारतात कोणत्या प्रकारची अर्थव्यवस्था आहे? भारतात कोणत्या प्रकारची अर्थव्यवस्था आहे? याचे योग्य उत्तर क्रमांक आहे ऑप्शन क्रमांक 3, भारतामध्ये मिश्र स्वरूपाची अर्थव्यवस्था आहे. मित्रांनो, प्रश्न कसे वाटले तर नक्की कमेंटमध्ये सांगावे. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करावे आणि चॅनलला सबस्क्राईब करावे. धन्यवाद.